Maharashtra शासनाच्या नगरविकास विभागाच्या 20 सप्टेंबर रोजी निघालेल्या आदेशानुसार यवतमाळ नगरपालिकेच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी यांना यवतमाळ नगर परिषद मुख्याधिकारी पदावरून कार्यमुक्त करण्यात आले असून 21 सप्टेंबरला अमरावती येथील सहाय्यक आयुक्त गट अ विभागीय कार्यालय अमरावती विभाग पदावर रुजू होऊन तसा अनुपालन अहवाल शासनास तात्काळ सादर करण्याचे आदेश शासनाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी यांच्या सहीनिशी राज्यपालांच्या आदेशानुसार यवतमाळला धडकले आहे. मुख्याधिकारी माधुरी मडावी यांचा बदली आदेश रद्द करण्यासाठी यवतमाळमध्ये अनेक तीव्र स्वरूपाची आंदोलने करण्यात आली आहे. 20 सप्टेंबर रोजी सुद्धा 7 माजी नगरसेवकांनी बदली रद्द होण्यासाठी सुरू केलेल्या आमरण उपोषणाची दखल घेण्यात यावी असे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.